आज बऱ्याच दिवसातून ना असं मस्त वाफेवरची घेवड्याची शेंग बनवली बघा. खरं सांगते, बरेच दिवस झालं घेवड्याची शेंग बनवून आणि माऊलीचं म्हणणं होतं की आज माझ्या डब्यासाठी घेवड्याची शेंगच पाहिजे. तर असं मस्त घेवड्याची शेंग बनवली आणि इकडं म्हणलं तर चपात्या बनवायच्या चालू आहे माझं. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता वाजलेत बघा सकाळचे 10, 10:30. अक्षता माऊली मला तर दोघं पण शाळेत गेलेत आणि इकडं माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर चला अजून बाकीची कामं तशीच आहेत, कपडे भांडे. तर पोरांच्या डब्यासाठी घेवड्याची शेंग चपाती बनवली आणि भात कढी पण बनवले सोबत तोंडी लावण्यासाठी कढी बनवलेली आज. आणि कढी भात आवडत नाही माऊलीला, तर माऊलीच्या अक्षताच्या डब्यासाठी बघा घेवड्याची शेंग चपाती बनवलेली. देवपूजा आवरली आणि जे काही शेळीचं वैरण पाणी ते आवरलं. तर चला आज आमच्याकडे आता पाऊस गेलेला आहे बघा. तर असं मस्त थंडी सुटली सकाळी सकाळी आणि दिवसभर म्हणलं तर आता ऊन पडायला लागले. मस्त गार गार सकाळचं वातावरण बघा, असं थंड थंड वातावरण झालं आहे आणि आता ऊन पडायला लागले, तर पाऊस गेला. तर चला भांडी कपडे अजून पडलेले तसेच. इकडचं बाहेरचं वातावरण म्हणलं तर असं कडक ऊन पडलेलं आहे सकाळी सकाळी ना, अशी कडक ऊन पडलेले. तर आज तुळशीचं लग्न लावायचं, 2 दिवस झालं तुळशीचं लग्न आहे आणि आम्ही लग्न लावलं नाही तुळशीचं. तर चला आज म्हणलं तुळशीचं लग्न लावून घेऊया. हे बघा, आणि एवढं ऊन पडले ना तर शेळीला मला आत बांधावं लागलं उन्हामुळं. आणि आज म्हणलं तर आज देवपूजा शेवट केलेली, अगोदर स्वयंपाक बनवलेला आहे आणि नंतर न म्हणलं तर देवपूजा केलेली. अगोदर स्वयंपाक बघा, माऊलीला जायचं असतं शाळेत, परत ह्यांना पण जायचं असतं, तिघांना पण ना डबा जेवण असं असतंय. तर अगोदर मला स्वयंपाक बनवावं लागतं. आणि फुलं म्हणलं ना तर फुलं अजिबात भेटेना झालेत आमच्या झाडाला. जास्वंदीच्या झाडाला झाड तोडल्यापासून एक दोन एक दोन फुलं येतात, ते तुळशीसाठीच व्हायला लागते तुळशीला. आणि देवाला म्हणलं तर अजिबात फुलं भेटेना झालेत. आता वाजलीत बघा संध्याकाळचे 4:30 4:45. सगळी कामं आवरून घेतली, झाडून लोटून जे काय होतं ना बाहेरचे. आणि दळणं म्हणलं तर एकच दळण आलेलं, तर म्हणलं चला आज माऊलीचे पप्पा आल्यानंतर दळतील. आणि जे सणातलं बघा शंकरपाळी चकलीचं संपलेली ना, म्हणलं चला आज बनवून घेऊया. आणि तसं पण तुळशीचे लग्न पण आहेत ना, तर तुळशीचे लग्न परवा दिवशीच होते, पण आम्ही म्हणलं आज लावूया. तर पौर्णिमापर्यंत तसं काही नाही, पौर्णिमापर्यंत कधी पण लावलं तर चालतं. तर एवढ्या छान शंकरपाळ्या झाल्या होत्या ना माझ्या, तर खरं सांगते खूप सारे लेयर्स आलते. तर खूप असं खुसखुशीत अगदी बिस्किटासारखं शंकरपाळ्या झालेल्या. तर ह्याचा व्हिडिओ मला तर शूट केला नाही आणि कसं कशा बनवले ते सांगते तुम्हाला. 1 वाटी साखर, 1 वाटी तूप आणि 1 वाटी दूध घेतलेलं आणि थोडंसं 5 ते 6 वेलदोडं. आणि हे बघा असं मस्त थोडंसं अर्धा अर्धा किलोला पण मैदा थोडासा कमीच होता, एवढंसं माप होतं. तर हे सगळं बघा छान असं मिक्स करून घेतलं मळून पीठ आणि त्याचे एक 10-15 मिनटं पीठ मळून ठेवलेलं मी.
त्याच्या शंकरपाळ्या अशा मस्त झाल्या. तर शंकरपाळ्या झाल्यानंतर बघा लगेच चकली बनवायला घेतली आणि नवीन शेवग्याचं म्हणलं तर म्हणलं चला आज उद्घाटन करून घेऊया. आणि चकली म्हणलं तर चकली पण असं एक अगदी अगदी खुसखुशीत आणि खूप छान असं चकली पण झालेली. आणि इकडं बघा चकली बनवत बनवत ना माझं चाललं होतं, आमच्या भाचीबाईचा व्हिडिओ कॉल आला होता, तर बोलणं पण चालू होतं त्यांच्यासोबत. तर आणि चकली पण बनवायला चालू होतं. आणि हे बघा चकली अगदी मी 5 शंकरपाळीला जास्त काय वेळ लागत नाही, तर तुम्हाला सुद्धा माहीतच आहे शंकरपाळ्या लगेच झाल्या. चकलीला म्हणलं तर बराच वेळ झाला, एक तास दीड तास चकलीला लागतो ना. एकटीनंच म्हणजे गोल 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 येडं करायचं, तळायचं, हे माझं एकटीचंच चाललं होतं. हे बघा आणि बाहेर म्हणलं तर तुळशीच्या लग्नासाठी सगळ्यांची बाकीच्यांची तयारी होती. एवढं छान असं पीठ झालेलं ना मळून आणि येडं पण ना खरं सांगते खूप छान असं येत होतं. आणि भाचीबाई संग सोबत बोलत बोलत असं गप्पा मारत मारत माझं चकली बनवायचं चालू होतं. तर चला चकली बनवून झाल्यानंतर बघा तुळशीची लग्नासाठी ना तयारी चालू होती. आणि हे सगळं म्हणलं तर आत्यांनी मी चकली बनवत असताना सगळं ताट तयार केलं होतं, मस्त रांगोळी वगैरे काढून तयार झाल्या होत्या. आणि हे जे ताट बघा थोडंसं अक्षता तयार केलं होतं, तांदूळ परत दूध साखर पान सुपारी जे काही लागते ना सगळं तुळशीच्या लग्नासाठी पूजेसाठी ते सगळं त्यांनी तयार करून ठेवलेलं माझं चकलीचं आतमध्ये होईपर्यंत. आणि हे सगळं बघा दिवे वगैरे लावून घेतले आम्ही दोघींनी. तर लग्न लावण्यासाठी बघा मंगलाष्टिकासाठी ना तर आमच्या शेजारचे ते गुरुजी आहेत ना त्यांना बोलवलेलं, तर त्यांना मंगलाष्टिका पण येते. हे बघा असं एवढं छान वाटत होतं संध्याकाळचं, मस्त वातावरण होतं. आणि सगळं सांगायचं म्हणलं ना आमच्या इथं बघा जास्तीत जास्त उजेड काही पडत नाही, एक दोनच बोलायत ना तेवढाच कमीच उजेड पडतो. तर माऊलीच्या पप्पांचं बघा कृष्णाच्या मूर्तीला पंचामृताने स्नान करायचं चालू होतं. तर हे बघा असं पूजा वगैरे करून घेतली आणि तुळशीचं जे काही सामान आणलं होतं ना ते सामान लावलं आम्ही दोघांनी मिळून, माऊलीच्या पप्पांनी आणि मी, म्हणजे की बांगड्या ते जे काही सगळं साहित्य एकदमच मिळतं ना तर ते सगळं साहित्य आम्ही आणलं होतं. तर असं मस्त दिवे वगैरे लावून घेतली, एवढं छान वातावरण वाटत होतं ना संध्याकाळचं, तर खूप छान असं वातावरण वाटत होतं. आणि तुळशीचे लग्न लावायचं म्हणलं ना तर माऊलीच्या पप्पांसाठी वाट बघत सगळे बसलेले, कारण प्रत्येकच वर्षी त्यांच्याकडेच असते ती तुळशीचं लग्न लावायचं. हे बघा असं आमचं चाललंय, बांगड्या वगैरे ठेवायचं तुळशीला, म्हणजे की तुळशीला सजवायचं, जसं असं ना तसं आमचं साधं सिंपल असं असतंय आमचं तुळशीचं लग्न लावायचं.
लेणाद्री गिरिजात्मक सुरवर विघ्नेशोदरं ग्रामोरांजन संगीत गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल काशी कांची अवंतिका मधुपुरी माया अयोध्या परी श्री ब्रह्मामृती सुकन्या जनका विख्यात पृथ्वीवरी श्रीमधर्मपरायण अनुरमेतो वर्णिले तो तुझे कल्याण वधूवराशी तुझे कुर्या सदा मंगलम शुभलम सावधान. दुसरं म्हणा का? गंगा कालिंदी यमुना सहित कोणी सुरनर सूर्य सर्वांना कुर्या सदा मंगलम.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी महेंद्र तनया दया गंडकी पूर्णा समुद्र सरिता
आता साव सावधान घटिका आली असे भरुणी भावे सद्गुरु.
बापरे, पोरांचा मुलं ना एवढा गोंधळ चालू आहे ना आणि एवढा कालवा माऊलीचा म्हणलं तर पोरांचं बघा भैयाचं झालं असं फटाकड्या उडवायचं आणि माऊलीचं म्हणणं आहे की इथं शेळी आहे आणि इथं कशाला उडवतो, एवढं गोंधळ चाललाय ना. तर आज ना म्हणलं आज आवाज बंदच केला नाही तर म्हणलं चला इतकं बघा कालवा, इतका कालवा असतो ना पोरांचा. आरती चालली तरी शांत बसत नाही, इतका गोंधळ असतोय. अजिबात थोडंसुद्धा शांत बसत नाही तर पोरांचं फटाकड्या उडवायचं चालू आहे. आणि माझं म्हणणं ना अधूनमधून गिरण चालू होती तर तिकडं पण जायचं चालू होतं. तर एक दोन दळण आलते ना, ते दळण दळायचं पण चालू होतं आणि आरतीसाठी पण थांबलेली मी.
चरणी वाहे प्रेम उदार, जय देव जय देव जय पांडुरंगा, माई वल्लभ नाही भावे जुळगा जय देव जय. तुझी माळ गळा कधी असे पीतांबर.
तुमची घंटी.
देव सुवर गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा. माई वल्लभ
बघा माऊलीचं कसं फटाकड्या उडवायचं चालू आहे, कशी मस्ती चालू आहे, किती आगाऊपणा करत असते. आरती चालू आहे ना तुळशीची, तरी सुद्धा थोडं सुद्धा शांत बसणं झालं.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल महाराज की जय. राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा म्हणा की. राधा राधा
राधा राधा
राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान गोपाल
ए,
जागेला का?
अरे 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 वासुदेव हरे या राघव नका.
साखर पुढे ठेवायचा.
तसं कशाला हे करते? काय करताय?
ते दोन चालवायचं नाही का?
म्हणा की 6 महिने निद्रा केली, आता उठून भक्ताचं पालन करा.
आता उठून भक्ताचं पालन करा.
या गोष्ट.
बाबा घ्या दर्शन म्हणायला लागलं होतं. तुम्ही घ्या दर्शन म्हणायला लागलं होतं.
आरती झाल्यानंतर बघा म्हणलं चला थोडं का होईना आपण पण थोडंसं एन्जॉय करा, म्हणजे की फुलभाज्या जे होत्या तर म्हणलं चला आपण पण थोडंसं हे करावं पोरांबरोबर मस्त एन्जॉय करावं. तर दीपावलीत म्हणलं तर दीपावलीत असं काही केलं नव्हतं. तर म्हणलं चला 2-4 फुलभाज्या होत्या.
इकडे बघ मम्मी.
तर असं बघा राधिका तर माझं चाललंय. हे बघा किती अजिबात घेत नाहीत पोरं अजिबात, म्हणजे इतकी मस्ती करत असतात ना. हे बघा अक्षता इतकी ओरडते ना मला पोळल मला पोळल म्हणून, तर खरं सांगते भरपूर असं ओरडते.
पांडुरंग.